नागपूर शहरात ऑपरेशन थंडर अंतर्गत मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आंतरराज्य गांजा तस्करी प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात आला आहे. उडीसा राज्यातून गांजाची तस्करी करणाऱ्या 4 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 29 किलो 100 ग्रॅम गांजा आणि 12 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे नागपूर शहरातील अंमली पदार्थ तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे.
रोजी सकाळी पहाटे 4 वाजताच्या दरम्यान आमचं जे DB team आहे आणि बीट मार्शल आहेत हे पेट्रोलिंग करत होते. पहाटेच्या वेळी पेट्रोलिंग करत असताना नुपूर वाईन शॉप, फरस चौक, मानकापूर या ठिकाणी एक संशयास्पद कार क्रमांक आहे HR 29 AZ 4166 ही पांढऱ्या रंगाची निसान सनी कार आहे. ही कार त्या ठिकाणी संशयास्पद स्थितीत मिळून आली. कारमध्ये काही इसम होते. आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना हटकलं. त्यावेळी एक इसम कारमधून उतरून त्या ठिकाणी पळून गेला. त्यावेळी पोलिसांना जास्त डाऊट आला. त्यामुळे इतर जे 3 इसम होते त्या 3 इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली, परंतु त्यांनी उडवाउडवीचे उत्तर द्यायला चालू केले. त्यानंतर त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये जी स्टेपनी ठेवायची जागा असते डिक्कीमध्ये, त्या डिक्कीमधील स्टेपनी ठेवायच्या जागी जो खोलगट भाग असतो त्या खोलगट भागाच्या वर एक पत्रा मारलेला होता, पत्रा लावलेला होता आणि त्याला वेल्डिंग करून परमनंट ते पत्रा त्या ठिकाणी लावण्यात आलेला होता. अशा प्रकारे सिच्युएशन बघितल्यानंतर पोलिसांना जास्त संशय आला आणि त्या ठिकाणी मग थोडंसं चाचपणी केल्यानंतर असं दिसून आलं गांजा या पदार्थाचा त्या ठिकाणी वास येऊ लागला. उग्र वास जाणवल्यानंतर लक्षात आलं की गांजा असण्याची शक्यता आहे. त्यानुसार जे ताब्यात घेतलेले इसम होते त्यांच्याकडे देखील विचारपूस केली तर त्यांनी देखील कबुली दिली की त्याच्यामधून गांजा हा अंमली पदार्थ आणलेला आहे आणि ते उडीसा इथून आलेले आहेत. त्यानंतर मग आम्हाला माहिती मिळाली, त्याचप्रमाणे आम्ही रात्री इतर स्टाफना पहाटेच्या वेळी बोलून घेतलं आणि रिसर त्या ठिकाणी पंचांना बोलावून जी काही झडती प्रक्रिया आहे ती झडती प्रक्रिया पूर्ण करून तो जो मुद्देमाल होता गांजा हा जप्त केला. याच्यामध्ये झडतीमध्ये एकूण 29 किलो 100 ग्रॅम ज्याची मार्केट व्हॅल्यू 5,82,000 रुपये आहे, हा एवढा मोठ्या प्रमाणात कमर्शियल क्वांटिटी असलेला गांजा त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला, तो जप्त करण्यात आला आहे. त्याच्याप्रमाणे जी पांढऱ्या रंगाची कार होती ती सुमारे 6 लाख रुपये किमतीची कार आणि त्याचप्रमाणे काही किरकोळ रोख रक्कम आणि आरोपींचे मोबाईल जे आहेत ते त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत आणि जप्त करून आरोपींविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी बलराम बुराडी, प्रदीप कुमार दास, सुरेंद्र पुजारी आणि जतीन खिल्लो हे सर्व ओडिसाचे राहणार आहेत आणि ओडिसा इथून प्रवास करून ते गांजा विक्रीसाठी नागपूर, मानकापूर या ठिकाणी आलेले होते. आता हा जो गांजा आहे हा कोणाला विक्री करणार होता याबाबत त्यांनी अद्याप माहिती दिलेली नाही, परंतु जो काही तांत्रिक तपास आहे तो करून आम्ही नेमकं कोणाला हा गांजा विक्री करण्यासाठी ते आलेले होते त्याचा देखील तपास करत आहोत आणि याच्यामध्ये अजून कडक कारवाई आरोपींविरुद्ध केली जाईल. आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज रोजी हजर करण्यात आलं. त्यांना दिनांक 15 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. याच्यामध्ये विशेष उल्लेखनीय काम करणारे आमचे जे अंमलदार आहेत ते म्हणजे पोलीस हवालदार विजय बोंडे, पोलीस अंमलदार अनुप यादव, पोलीस अंमलदार प्रवीण भोयर आणि पोलीस अंमलदार विजय यादव यांच्या सतर्कतेमुळे आणि यांनी उत्कृष्ट काम केल्यामुळे हा सगळा प्रकार जो आहे हा उघडकीस आलेला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर यांच्या ऑपरेशन थंडर अंतर्गत हे आंतरराज्य जे गांजा रॅकेट आहे, गांजा तस्करीचं रॅकेट आहे, ते आम्ही पकडू शकलेलो आहे. याच्यामध्ये माननीय रवींद्र सिंगल सर, त्याचप्रमाणे joint CP Shri Reddy sir, additional CP Shri Dabade sir, DCP Nityanand Jha sir आणि ACP Suhas Jagtap साहेब यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली आमच्या या टीमने ही संपूर्ण कारवाई केलेली आहे.
ऑपरेशन थंडर अंतर्गत झालेल्या या कारवाईमुळे नागपूर शहरातील अंमली पदार्थ तस्करीला मोठा धक्का बसला आहे. मानकापूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असून गांजा तस्करीचे आंतरराज्य जाळे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून नवीन धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.